एमआयएम पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी अपशब्द वापरल्याचा आरोप करत शहरातील 2 पोलीस ठाणे येथे त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर येत्या 23 तारखेला जलील यांच्या विरोधात शहरातील क्रांती चौक ते भडकल गेट इथपर्यंत मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
दलित समाजाला हरिजन म्हणून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. मी इम्तियाज जलील यांना गद्दारी शब्द यासाठी वापरतो की इम्तियाज जलील जे मोठे झालेत हे दलित मतदारांच्या बळावर मोठे झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडी सोबत जर युती नसती तर 10 पिढ्या सुद्धा इम्तियाज जलील खासदार झाले नसते. आणि त्यावेळी संपूर्ण दलित समाजानं एकवटून इम्तियाज जलीलला मतदान केलेलं आहे आणि त्याच इम्तियाज जलीलने वर टांग करावी ही खेदजनक घटना आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून छत्रपती संभाजीनगर शहरामधून दलित समाजाच्या भावना अति तीव्र आहेत. त्यांनी आमच्या भावना छेद द्यायला नको पाहिजे होता आणि म्हणून आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी विविध पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी करून त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की इम्तियाज जलील सारख्या जातीवादी माणसाला ताबडतोब अटक करावी आणि ॲट्रॉसिटीचा कायदा आहे काय आहे हे त्यांना दाखवून द्यावं. कारण एवढ्या मोठ्या पदावर असणारे माणसाने आमची जात काढावी, आम्हाला हरिजन म्हणून हिणवून घ्यावं, ही अपेक्षा इम्तियाज जलीलकडून आमची नव्हती आणि म्हणून त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी या पत्रकार परिषदेमध्ये मी करीत आहे.
इम्तियाज जलील शासनाच्या कागदाचा किंवा शासनाच्या याचा जो आधार घेत आहेत, तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाच्या कागदावर असेल ते दिलेलं, पण इम्तियाज जलील ज्या तऱ्हेनं ते उद्देशून करतात हे चुकीचं आहे. शासनाचे जुने कागद आहेत ते, परंतु आता सुप्रीम कोर्टाने हे काढलेलं आहे जी की कोणीही असं उद्देशून म्हणू नये. इम्तियाज जलील एका मोठ्या पदावर राहिलेला माणूस आहे, इम्तियाज जलीलला ते शोभत नाही आणि म्हणून इम्तियाज जलीलला म्हणायलाच नको पाहिजे होतं. त्यांनी शासनाचा आधार घेऊन, कागदाचा आधार घेऊन की मी हे शासनाच्या कागदावर आहे म्हणून मी बोललो, काही गरज नव्हती बोलायची.
यांनी हा दलित हरिजन शब्द वापरला होता.
परंतु त्यानंतर आमची माणसं सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत आणि हरिजन शब्दाला चॅलेंज केलं आणि हरिजन शब्द हा दलित समाजाला जातीवादक आहे असा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे. त्यामुळे त्याच्यावर सुद्धा बंधन आलेलं आहे. मी 92 मध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना एका सभापतीनं हरिजन शब्द वापरला आणि त्या विरोधात त्या बाई सभापतीच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करून आम्ही त्या बाईला पाय उतार केलेला आहे. म्हणजे 1992 पासून त्याच्या अगोदर पासून सुद्धा हरिजन शब्दाला आक्षेप आलेला आहे. त्याच्या अगोदर GR निघालेला आहे आणि म्हणून ते जर जुन्या कागदाचा आधार घेऊन असं काही वल्गना करत असतील, कृपया त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये.
माजी खासदार यांनी बारंबार जो हरिजन शब्द आहे आम्हाला लागू नाही, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध दीक्षा दिली आणि हरिजन शब्द हा नष्ट केलेला आहे. आणि इथला जो खासदार आहे, माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जो हरिजन शब्द वापरला, बारंबार वापरला, एक वेळेस नाही तर तो 7-8 वेळेस वापरला, म्हणून आंबेडकर समाजाचा भावना दुखलेल्या आहेत. म्हणून आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने येणाऱ्या 23 तारखेला प्रचंड लाखोच्या संख्येने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे, ज्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत जी कारवाई नाही केली आणि कारवाई नाही केल्या म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना पोलिसांना जबाब विचारण्यासाठी की त्यांना त्वरित अटक करा, नसता आम्ही 23 तारखेला मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
ॲट्रॉसिटी ऍक्टचा जर आपण मर्म बघितला तर तुमच्या बोलण्याची भावना काय याच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्टच्या सगळ्या अमेंडमेंट आहे. हरिजन शब्द वापरताना इम्तियाज जलील यांची देहबोली, त्यांचा हिनवण्याचा शब्द हे ॲट्रॉसिटीसाठी फ्रेम आहेत. त्यांनी जर म्हटलं असतं की हा शब्द हरिजन शासनाने लिहिलेला आहे, मी वाचून दाखवतो. इम्तियाज जलील आमदार खासदार होते त्यावेळेस परिपत्रक त्यांनाही आलेलं आहे, परंतु त्यांचा जो लहेजा होता जाणीवपूर्वक हिनवण्याचा, ॲट्रॉसिटी ऍक्ट असतोय की तो हिनवण्याचा प्रकार आहे. आणि 7-7, 8-8 वेळेस इम्तियाज जलील हरिजन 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 म्हणतायत. ते अनुसूचित जाती जमाती म्हणू शकत होते, बौद्धही म्हणू शकत होते, परंतु मागासवर्गीय म्हणू शकत होते, परंतु जाणीवपूर्वक हिनवण्याच्या दृष्टीने इम्तियाज जलील वारंवार वारंवार तो शब्द उच्चारत होते. हे स्पष्टपणे आपण जर बघितलं तर व्हिडिओमधून दिसून येतं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.